जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
रवींद्र वस्त्र निकेतनचा रक्षाबंधन सेल गेली सहा दिवस ग्राहकांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करणारा ठरला. अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी मनसोक्त खरेदी केली असून सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आलं. सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया उमटत होत्या. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्याने ग्राहक ही मनसोक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते. अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनसाठी ही सुवर्ण संधी असल्याने ग्राहकांचा मोठा कल आज जयसिंगपूर शिरोळच्या रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखांमध्ये दिसून आला. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचे ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आलं. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतनने शिरोळ, जयसिंगपूर या ठिकाणी ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्व शाखांसहित सलगर येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. दिनांक नऊ ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून आजचा सुट्टीचा रविवार हा सर्वाधिक गर्दीचा उच्चांक गाठणारा रविवार ठरला. सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अ, तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत इथे आणि आम्ही खूप अ, आधीपासून येतोय म्हणजे. आणि आता रक्षाबंधनसाठी इथे लाडकी बहीण सेल चालू आहे. अ, भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सिल्कमध्ये. दहा हजार अ, ची साडी तुम्हाला चोवीसशे पंचवीसशेच्या रेंजमध्ये भेटते. ऑफर आहेत भरपूर, तुम्ही लाभ घ्यावा इथे. छान भेटतात साड्या.
मोठ्यांचे असू देत, स्त्रियांचे असू देत, आमचे असू देत, जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात, काय प्रॉब्लेम नाही. आणि वर्षाला किमान एक लाख रुपये तर माझा तर खर्च होतो इथे या दुकानामध्ये आणि अगदी चीप रेट आहेत आणि बदली वगैरे सगळं मिळते. म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर आठ दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला या दुकानाचा भरपूर फायदा होतो. ते आहेत की आता सध्या रक्षाबंधन सेलमुळे नाही भरपूर सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे. बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या. आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्यांची पूर्ण अंडरपॅन्ट, बनियनपासून जे संपूर्ण मोठी खरेदी आहे, आमचा लग्नाचा किंवा कुठला वास्तुशांतीचा कार्यक्रम असेल, सगळे आम्ही इथे स- खरेदी करतो.